नमस्कार बाया, काय किंमत सांगताय कालवडींची? 26,000 जोडीची. द्यायचं घ्यायचं कसं? नंबर सांगा आपला. 7083 21 37 40. गाव कोणता आहे? काष्टीचाच आहे का? काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर. पाहू शकताय दोन HF कालवडी 26,000 जोडायचं सांगताय. होय, 20च्या आतनं काय होईल का मग? 20च्या वर चालतंय, ठीक आहे. नाव काय आपलं? चालतंय, ठीक आहे. तुम्ही पाहू शकता कालवडी. तर स्वागत आहे मित्रांनो आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा नगर या ठिकाणी आलेलो आहोत आणि येथील कालवडींचा बाजार पाहणार आहोत. तर पाहू शकता चिखल झालेला आहे, पाऊस येत आहे. तर पाऊस आता थांबलेला आहे. तर पावसात मी तुमच्यासाठी इकडे आलेलो आहोत काष्टी बाजारामध्ये. तर चॅनलला तुम्ही सबस्क्राईब पहिल्यांदा नक्की करा, जेणेकरून तुम्हाला घर बसल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे, म्हशींचे आणि कालवडींचे चालू बाजारभाव पाहता येतील. हो नमस्कार मामा, दाताला कशा आहेत कालवडी? आदत. काय किंमत सांगताय कालवडींची?
दोन्हीची 80,000.
हा, जोड्याची 80. द्यायचं घ्यायचं कसं होईल?
काय होईल ना?
काय 70च्या आत होणार होणार होणार. चालतंय. नंबर सांगा.
9359 04 1177.
9359 04 1177. गाव कोणता?
राशीन.
राशीनचा आहे का? सगळं राशीनचाच व्यापार आहेत का या बाजारात? चालतंय, ठीक. आदत आहेत ना दोन्ही? पिशव्या चेक करून देणार का? चालतंय. नाव काय आपलं? श्रीराम काळे. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. नमस्कार.
नमस्कार.
काय सांगता ह्या कालवडींची? ह्या जोड्याचं काय सांगताय?
कुठल्या?
ह्या हा.
या दोन का? ह्या जोडी 80.
80,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
75.
75. दाताला आदत आहेत ना?
आदत.
बर, काय 70च्या आत होईल का? नंबर सांगा आपला.
74 99 13 13 01 94.
74 99 13 01 94. गाव कोणतं आहे आपलं?
राशीन.
राशीनचा आहे का? व्यापार ना आपला?
हा.
नाव काय आपलं?
किरण लाहोर.
किरण लाहोर. ही दावण तर ही तुमची आहे का?
हा.
ह्या कालवडीची काय किंमत होईल?
कुठल्या ह्या?
हा, 40,000.
40.
मग 40ची रेंज सांगताय तुम्ही?
या तिन्ही बी 40.
आणि पलीकडले?
ती पलीकडली 45.
45. बर, दाताला कसे आहेत?
ते आलं तुझी चारी पण आदत.
आदतच आहेत का? बर, चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. आणि अजून एक सूचना तुम्हाला सांगायचं आहे की कालवड घेताना जर दोन दात असेल किंवा आदतमध्ये मोठं कालवड असेल तर त्याची पिशवी जरूर चेक करून घ्या, कारण पिशवी जर लहान असेल तर ते कालवड लागून निघत नाही, जरा त्रासदायक ठरतो. दाताला आदत आहे कालवड. तर काय किंमत सांगता ह्या कालवडी?
40,000.
40,000. द्यायचं घ्यायचं कसं? 35. नंबर सांगा.
89.
89.
56.
56.
93.
93.
8100.
8100. गाव कोणतं आपलं?
नानखेडगा.
नानखेडगा. तालुका? तालुका दौंड, जिल्हा पुणे. पाहू शकता. तर चिखल असल्यामुळे जास्त बाजार आपण कव्हर करणार नाही, तरी पण थोडक्यात परंतु चांगल्या कालवडींचा आपण बाजारभाव दाखवणार आहोत. काय सांगता ह्या कालवडींची? दाताला कशा आहेत ह्या कालवडी? दोन दोन दात सगळ्या. किमती काय ह्यांच्या?
3 1,05,000.
3 इंच 1,05,000, म्हणजे साधारणतः 35,000च्या भावानं, 35च्या भावानं होतंय. तर फायनल काय होईल रेंज?
फायनल 95.
95. नंबर सांगा आपला.
9822.
9822 20.
7780.
7780. गाव कोणतं?
राशीन.
राशीन, तालुका कर्जत, जिल्हा नगर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. काय सांगता या कालवड्यांची किंमत?
त्यांचं 30-30 हजार.
30-30 हजारांनी. द्यायचं घ्यायचं काय?
होईल की कमी.
20च्या आत होईल का?
25च्या 22च्या 23च्या माग बाहेर.
बरं का, चालतंय. नंबर सांगा आपलं.
9860.
9860.
58.
58.
8432.
8432. गाव कोणता आहे? राशीनचा. नाव काय? बरं, चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. हो, बरोबर. तर मित्रांनो, चिखल वगैरे आहे खाली. तर आजचा आपण हा व्हिडिओ इथेच थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण शेअर करा आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.